नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जांभूळपाड्यात परमेश्वरच आला, तहसीलदार आणि आमदारांच्या प्रयत्नांनी आदिवासींच्या जीवनात क्रांती. शहापूर तालुक्यातील जांभूळपाडा या आदिवासी दुर्गम पाड्याला अखेर 75 वर्षानंतर विकासाचा स्पर्श झाला आहे. फक्त 25 घरांच्या या वस्तीला ना रस्ता, ना पाणी, ना मूलभूत सुविधा. पण या पाड्यातील 80% महिलांनी रानमेवा, शेती आणि वीट भट्टीवर दिवस रात्र राबून जगण्याची झुंज कायम ठेवली होती. एके सकाळी मॉर्निंग वॉकला गेलेले शहापूरचे तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी जिल्हा परिषद शाळेतील डोंगरे गुरुजींच्या माध्यमातून जांभूळपाड्याचा मार्ग धरला आणि आदिवासींच्या दयनीय अवस्थेमुळे ते हेलावून गेले. त्यांनी लगेचच शहापूरचे आमदार दौलत दरोडा यांच्याशी संपर्क साधत परिस्थितीची सखोल माहिती दिली. दरोडा यांनीही तात्काळ प्रशासनाला गती देत फास्टट्रॅकवर विकास कामांची सुरुवात केली. फक्त काही महिन्यात कॉन्क्रीट रस्ता, सामाजिक हॉल यासारखी काम पूर्ण झाली. या विकास प्रकल्पाचे उद्घाटन तहसीलदार परमेश्वर कासुळे आणि आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. यावेळी आदिवासींच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळले. "आज आम्ही परमेश्वर पाहिला, तोही तुमच्या रूपात," हे उद्गार त्यांच्या तोंडून ऐकायला मिळाले. उद्घाटन प्रसंगी कृषी बाजार समितीचे माजी उपसभापती जगदीश पवार, राष्ट्रवादीचे मनोहर सासे, सामाजिक कार्यकर्ते संजयजी सुरळके, स्थानिक सरपंच आणि इतर मान्यवर उपस्थित होते. जांभूळपाड्याचा दशावतार खऱ्या अर्थाने बदलला असून ही घटना दुर्गम भागातील विकासासाठी प्रेरणादायक ठरत आहे. वार्ताहर संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.